भारतीय संस्कृतीत प्राण्यांना नेहमीच विशेष स्थान दिले गेले आहे. प्राचीन काळापासून अनेक प्राण्यांना शुभ मानले गेले आहे, तर काही प्राण्यांना अशुभ मानले गेले आहे. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने घरात पाळलेले पाळीव प्राणी आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव टाकू शकतात. त्यातही मांजर पाळण्याबाबत वेगवेगळी मते आणि समजुती अस्तित्वात आहेत. मांजर हा प्राणी अनेकांना आवडतो, मात्र ते पाळणे शुभ आहे की अशुभ याबद्दल वास्तू तज्ज्ञांचे काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. जेव्हा मांजरांना घरी पाळण्याचा विचार येतो तेव्हा अनेक शतके चर्चा केल्या जात असलेल्या अनेक भिन्न समजुती पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत. काही लोकांचा असा विश्वास आहे की घरात मांजर ठेवणे शुभ असते, तर काही लोकांच्या मते मांजर काही अशुभ संकेत देते आणि घरात नकारात्मक शक्तींना आमंत्रित करते. असे मानले जाते की जर तुमच्या घरी गोल्डन मांजर अचानक आली तर ते तुमच्या घरामध्ये सौभाग्य आणते. तुमच्या घराच्या भविष्यासाठी गोल्डन मांजरीचे येणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की अशी मांजर आर्थिक लाभ दर्शवते आणि घरात अचानक मांजर आल्याने अर्धवट राहिलेली कामे पूर्ण होऊ लागतात आणि संपत्तीचे मार्ग खुले होतात. पण जर काळी मांजर घरात आली तर ती गोष्ट अशुभ गोष्ट घडते. काळी मांजर घरात आले आणि अचानक रडायला लागले तर ते तुमच्यासाठी अशुभ आहे, कारण ते एखाद्या मोठ्या दुर्दैवाचे लक्षण देखील असू शकते. वास्तुशास्त्रानुसार कोणताही पाळीव प्राणी घरात ठेवण्यापूर्वी त्या प्राण्याचा प्रभाव आणि ऊर्जा विचारात घेणे आवश्यक आहे. काही तज्ज्ञांच्या मते घरात मांजर पाळणे शुभ असू शकते, कारण मांजर घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. मांजराच्या सौम्य स्वभावामुळे घरातील शांती आणि समृद्धी वाढते असे देखील मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार मांजराच्या उपस्थितीमुळे राहत्या जागेचे नकारात्मक ग्रह दोष कमी होऊ शकतात. वास्तुशास्त्रात मांजराच्या रंग आणि जातीनुसारही शुभतेबाबत वेगवेगळी मते आहेत. काळ्या रंगाच्या मांजराला अशुभ मानले जाते, कारण ते नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. परंतु पांढऱ्या किंवा फिकट रंगाच्या मांजरांना शुभ मानले जाते. फिकट रंगाच्या मांजराच्या उपस्थितीमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील सदस्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यात सुधारणा होते असे मानले जाते. भारतीय समाजात मांजर पाळण्याबाबत काही चुकीच्या समजुती देखील आहेत.
काही लोकांच्या मते घरात मांजर येणे म्हणजे अशुभ घटनांचे संकेत आहेत. विशेष करून काळी मांजर घरातून रस्ता ओलांडली तर ते अशुभ मानले जाते. अशा समजुती अनेकदा अंधश्रद्धांवर आधारित असतात आणि त्यांना कोणतेही वैज्ञानिक आधार नसतात. वास्तविक मांजर हे स्वभावाने शांत आणि लाडके प्राणी असते. त्यांच्या उपस्थितीमुळे घरात एक सकारात्मक वातावरण तयार होऊ शकतं. वास्तुशास्त्र तज्ज्ञांच्या मते घरात कोणत्याही प्राण्याला ठेवण्याचा निर्णय हा त्या व्यक्तीच्या मानसिक आणि भावनिक स्थितीवर अवलंबून असावा. मांजर पाळण्याचे अनेक सकारात्मक फायदे आहेत. ते तुमच्या एकटेपणात साथीदार बनू शकतात, तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी लाभदायक ठरू शकतात. जर तुम्हाला मांजर आवडत असतील तर तुमच्या जीवनात त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतो. घरात मांजर पाळणे शुभ आहे की अशुभ यावरून अनेक मतभेद आहेत. वास्तुशास्त्रानुसार मांजर घरात ठेवणे फायदेशीर ठरू शकते, परंतु त्याची जात आणि रंग आणि स्वभावानुसार त्याचे परिणाम वेगवेगळे असू शकतात. शेवटी घरात कोणता प्राणी पाळायचा हा तुमच्या वैयक्तिक आवडीनुसार निर्णय असावा. तर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.